मित्रांनो, गट 9मध्ये आणि एक नंबर तासावर चिकन बकासुर आपला गट पास झाला आहे.
उंबरगाव आणि आई एकवीरा प्रसन्न हिमांश बावस्कर मात्रे शिवाबाजी ग्रुप कल्याण चिंचपाडा. हा गट क्रमांक 10 सोडाचा सोडा बाबू. संतोष शेठ टापकीर सुसगाव.
छोटा ड्रायव्हर, आज माळशिरसचं मैदान एवढं मोठं हिंदकेसरी मैदान, चर्चा लागली होती. आज तुमचे सर्व जाईल तिकडे तुमची चर्चा चाललेली होती का तर जे खटाव कातर खटावमध्ये एक नंबर केला होता हा सर्वांना तुम्ही दाखवून दिलं मी छोटा ड्रायव्हर काय का तर मागं आता एक महिनाभर टीका चालल्या होत्या, काय सांगशील?
काय टीका करणार आपलेच म्हणायचं.
मनपूर्वक धन्यवाद.
टीका कोणावर होत नाहीत ना.
पण संघर्ष तुम्ही केला आणि खरोखर त्याशी दाखवून दिलं की अख्ख्या महाराष्ट्राला मी छोटा ड्रायव्हर काय आहे. आणि मामा बी त्याशी मुलाखती बोलले, जो आमचा छोटा ड्रायव्हरला सगळे बोलत, पण छोटा ड्रायव्हर करून दाखवलं.
काय विचार बघतो ना, मग साक्षात देवाचा एक माणूस पाठवला ना खाली.
11 ते 20. गाडी क्रमांक 10 सुटला.
आज का माळशिरसचं मैदान फाटीवाटी कशी काय वाटतं, गाडी कशी पळाली?
बैल पब्लिकने पळून दाखवलं.
दहावा बैलगाडी.
आज कडन खरोखर दोन्ही
दोन्ही गाडी कडे पहिले आज बैलांना दाखवलं परत पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा कसं वाटतंय आज भागात म्हणजे टॉपचं दोन मैदानात आता 16 तारखेला विकसित थापडीचं मैदान आहे.
चांगलं स्पीड लागले गाडी अजून जास्त पळाली सेमीला.
आज धन्यवाद छोटा ड्रायव्हर.
सुंदर अशी लढत. लढत
दोन बघू शकता आज खरोखरच.
अनिकेत निमगिरे यांच्याकडे बकासूरची गाडी सुंदर पळाली, त्याबद्दल बकासूरच्या मालकासाठी 100चा इनाम आहे. मोहिल सेठ आपलं बक्षीस घेऊन जा. 5 लावून घ्या. गाडी क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर नवीन गाडी मारी बाई प्रेम सरकार मिटकलवाडी यांचा सैराट आणि सुलतान सुंदर अशी गाडी सेमीला 5 5 लावून घ्या. राहिलेला एक मध्ये स्वप्नाय मानव हनुमंत सेठ पिंगळे खालापूर, ओम पैलवान सिद्धेश्वर कुरोली. 2 मध्ये आहे तुळजाभवानी बैराम अप्पा शेके वडगाव बुद्रुक पुणे. 3 मध्ये.